अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्येक इलेक्शन नंतर मतदारांचे, ग्रामस्थांचे आभार मानणं हे कर्तव्य आहे. ही खूप महत्त्वाची प्रक्रिया आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. काल मोहोळ झालं, परवा अक्कलकोट, आज पंढरपूर, उद्या मंगळवेढा, मग दक्षिण, मग शहरात उत्तर आम्ही जात आहोत. आज इथे जेव्हा मी येत होती, पहिल्यांदा तर विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि गेले तीन महिने मंदिराचं काम सुरू होतं. फॉर्म जेव्हा मी विठ्ठलाच्या पायथ्यावर ठेवला आणि आज विठ्ठलाचं दर्शन पहिल्यांदा एवढ्या जवळून झालं, पहिल्यांदा एवढ्या जवळून, कारण बांधकाम सुरू आहे आणि असं भेटी लागे जीवा असंच त्या ठिकाणी वाटलं. आणि मला असं वाटतं विठ्ठलाने पण ठरवलेलं की निवडून आल्यावरच माझं दर्शन तुला मिळेल. आणि आज मन भरून आलं. ज्या विठ्ठलाकडे जेव्हा साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आषाढीची पूजा करण्याचं भाग्य मिळालेलं, आज त्याच विठ्ठलासमोर मी नतमस्तक झाली सोलापूरची खासदार म्हणून. हा मान माझा नाही आहे, हा तुमचा मान. ही कॉलर टाईट, हा विजय माझा नाही, हा तुमचा विजय. आणि अतिशय नम्रतेने, अतिशय कृतज्ञतेच्या भावनेने, नम्रतेने मी आपल्या समोर आज उभी आहे. माझी आईने माझे कान पिचके केलेच, कान टोचले, पण मी मोठी नाही आहे. खासदार असेल मी माझ्या घरी, इथे मी तुमची सेवक आहे, इथे मी तुमची नोकर आहे. आणि हीच शिकवण मला माझ्या आई वडिलांनी दिली. तुम्ही त्यावेळेस घेतला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. भगीरथ दादा, जेव्हा तुम्ही आता याल विधानसभेत तेव्हा मी लोकसभेत असेल आणि आपण नक्कीच त्या ठिकाणी ह्या पंढरपूरचा, मंगळवेढ्याचा आवाज दोन्ही ठिकाणी गाजवायला पाहिजे, कारण का मागच्या पाच वर्षात खूप मोठ्या प्रमाणे प्रमाणात उणीव त्या ठिकाणी जाणवली. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानते. मागण्या.